उजनी धरणाबाबत मोठी बातमी समोर आली आहे. उजनी धरण 86% भरले. अशात उजनीत येणारी आवक कायम आहे. यामुळे उजनी धरणामधून मोठा विसर्ग सोडण्यात येणार आहे. किती क्युसेकनं विसर्ग सोडला जाणार आहे, तसंच किती आवक येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उजनी धरणाच्या वरच्या बाजूस असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस होतोय. यामुळे उजनी धरण आज सकाळी 10 वाजता 86% क्षमतेने भरलंय. त्यामुळे पूर नियंत्रणासाठी उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून 20,000 क्युसेकनं पाणी सोडलं जाणार आहे. विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे, अशी माहिती धरण प्रशासनानं दिली आहे. दरम्यान या विसर्गामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. उजनीचे आणि पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ही बातमी आपल्या जास्तीत जास्त शेतकरी वर्गापर्यंत देखील शेअर करा.